पांढरीचं झाड आहे, पांढरीचं कलम दाखवायलो आहे, कारण बरेच येते तर की पांढरीचं झाड व्यवस्थित दाखवा, की झाडाला फुलं आलेत म्हणून तुम्हाला दाखवायला लागलोय. हे बघा फुलं आलेले आहेत ह्याला.
नाही खेळतोय.
चला मित्रांनो बघा, ही पांढरीचं झाड आहे. आता लोक काही म्हणते ह्याला पहिल्यापासून, कोण कवटाचं झाड म्हणलं, कोण बेलाचं झाड म्हणलं, कोण फिरंगी चिंचाचं झाड म्हणलं, आपले आपले राय आपले आपले दिले, पण एकालाही ओळखता आलं नाही की पांढरीचं झाड आहे. मीच पहिल्यांदा व्हिडिओ टाकले होते रत्नागिरीला गेल्यानंतर पांढरीच्या झाडाचे. तर त्याच्यानंतर घरच्या वैद्य मराठी चॅनलवर काही व्हिडिओ होते त्या कोकणातले, तर परत ते व्हिडिओ आपण का काढून टाकले होते ते ते परत पण आपण काही ठिकाणी शोध करून रोपं बघितले, तर काही ठिकाणी रोपं भेटले पांढरीचे. तर एक विचार मी असा केला, पांढरीचं वाळलेलं लाकूड एवढं काम करतं म्हणजे रोप का काम करणार नाही, झाड का काम करणार नाही दारात घरात लावल्यावर? म्हणून रोपं चांगले काम करतात. पहिले जे काही जाणकार लोक होते ती पांढरीचं झाड दारात घराच्या समोर लावायचे, तर तुमच्या घरातला वास्तुदोष, वास्तुशांती, घरातलं काही बांधकाम इकडे तिकडे बिघड झालेला असला तरी तर त्याच्यापासून बचाव व्हायचा. तर ही शंभर टक्के गोष्ट खरी आहे मित्रांनो. तर पहिले ही असे पहिले काही साधना नव्हते, कोणी एखादा सांगायला काही ही नव्हते. ज्यानं काय पुस्तकात अभ्यास केला, ज्यानं काय वाचलंय, ज्यानं का पुस्तकाचा अभ्यास केला तीच वापर करायचे, आणि ज्यांना काही माहीत नव्हते ती तसेच माहीत नाही. तर आता भरपूर अशा काही सुखसुविधा निघालेल्या आहेत, एकूण एकाला कळवायचे माध्यम निघालेले आहेत. त्याच्यामुळे ही पांढरीचं झाड आणि पांढरीच्या झाडाला फुलं आलेले आहेत म्हणून तुम्हाला दाखवतो. हे पांढरीचं झाड आहे बघा मित्रांनो, नाही ते सुगंध एक मस्त राहतो ह्याचा फुलाचा सुगंध चमेलीच्या फुलासारखा. असा एक जणाचा फोन आला की चमेलीच्या फुलासारखा आहे आणि मस्त फुलं आहेत. आणि फुलं आलेत म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवायला लागले पांढरीचं, कारण कलमालाच फुलं आलेले आहेत. आणि ही जवळजवळ काहीतरी आठ नऊ महिन्याचं कलम आहे.
ही बघा असं कलम आहे आणि खाली एक पिशवीत कलम आहे. कारण लोकांनी न्यायला आणायला सध्या बारीक पिशवी मित्रांनो, छोटी एक अर्धा किलो वजनाची पिशवी असेल आणि तुम्हाला नेता येते कुठं जरी जायचं असलं यायचं असलं तरी. बघा ही एक अडीच तीन फुटाचं झाड आहे. तर काही लोकांना असं वाटतं पांढरीचं झाड किती उंच आहे, नेता येते का, पिशवीत जाईल का, ट्रेनमध्ये बसमध्ये काही झाड आणता येईल का, असे बरेच आपल्या आपल्या फोनवर विचारतात. म्हणून ती मला आज झाडच दाखव पांढरीचं. तर ह्याच्यापासून तुम्हाला फायदे बी सांगतोय आता मी. ही जर झाड दारात लावलं मित्रांनो, वास्तुशांती, वास्तुदोष, घरातला दोष, काही तुमचं बाथरूम इकडे तिकडे उलटा झालेलं आहे, काही कुठले दरवाजे उलटा पुलटा झाले, त्याच्यासमोर जर तुम्ही झाड लावलं मित्रांनो तर तुमच्या घरातले सर्व वास्तुदोष सर्व काढायचं हे काम करतात मित्रांनो झाड. तर एवढा ह्याचा चमत्कार आहे. दुसरी गोष्ट, जेवढे आले तेवढे कमेंट करा, लाईक करा. चला एक एकाने कमेंट करायला चालू करा. काही वाईट कमेंट, चुकीच्या कमेंट करू नका मित्रांनो कृपया, कारण पाड्या आता आजोबा झालेले आहेत. बघा हे आता असं झाड आहे आणि आता नवीन फुटाय चालू आहे काही पालवी मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो नवीन कुठं काय फुटाय चालू आहे, सगळं झाड दाखवणार आहे. हे जे बूड पांढरे आहे ते बी दाखवणार आहे तुम्हाला. आता फक्त आधी बघून घ्या. काही बघा पांढरे पानं फुटाय चालू आहे. हे पांढरीचं झाड बघा मित्रांनो, असे फुटाय चालू आहे, खाली कवळे तगारे. हे बघा, आणि ह्याचं बूड एक बघून घ्या, पांढरे शिपट बूड आहे, पर बघा इथपर्यंत बूड पांढरे आहे आणि इथून वरी थोडं असं हिरवं येतंय. तरी पांढरीचं कलम, पांढरीचं झाड आपल्याला मित्रांनो घरात प्रत्येकाने दोन झाडं लावायचेत. कारण घरात जर तुमच्या नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती जर असली तर ही झाड ओढून घेतं आणि झाड मरतं. त्याच्यामुळं कधी कमीत कमी दोन तरी झाडं लावी जावे. कुठले बी झाडं असले तर मित्रांनो दोन झाडं लावी जावे. का एखादा जरी गेलं तर एखादा राहतं. बघा त्याचं बूड बघा, बघून घ्या, पांढऱ्या शिपट दुधासारखं बूड आहे. कारण मित्रांनो झाडं दोन का लावायचे तर त्याचं कारण म्हणजे घरात काही वास्तुदोष आहे, घरामध्ये काय तुमच्या नकारात्मक शक्ती आहे, तर घरामध्ये नकारात्मक शक्ती ओढून काढायचं काम करतं मित्रांनो हे पांढरीचं झाड. हे आपल्या बघण्यात आलेलं आहे. तर काही ठिकाणी असं झालेलं आहे की ज्या दिवशी आपण झाड दिलं, त्यांनी झाड लावलं, त्याच दिवशी त्यांच्या घरामध्ये चमत्कार असा काही काही घडलेला आहे त्यांच्या जीवनामध्ये. आता बघा एक कमेंट आले, किती रोपं आहे तुमच्याकडे मामा आणि किती रुपयाला आहे. आता बघा एक दुसरा एक व्हिडिओ टाकलेला आहे आपण. एक जणांना राहुरी नर्सरी नगरला एक गणेश नर्सरी आहे, त्या नर्सरीवाल्यानं आपल्याला साडे साडेपाचशे रुपयाला रोप देत आहे ते चांगल्या प्रकारे. असं ओरिजिनल चांगलं जे रोप आहे ते साडेपाचशे रुपयाला आपल्याला देतं आहे रोप ते.
आणि आपण काय दहा पंधरा वीस रोपं असे मागून घेताय फक्त. आता आपल्याकडे आता एक दहा बारा रोपं आहे शिल्लक. काल एक जणाला दोन रोपं दिले, तर त्याने वाटत गेल्यावर त्याने सांगितले काही कवटाच्या झाडाचे पान आहेत काय, पण मित्रांनो कवट नाही, फिरंगी चिंच नाही, बेलाचं झाड नाही, हे पांढरीचं झाड आहे. काय होतं माणसाच्या लक्षात बसत नाही आणि पानं लांबून एवढीमध्ये वेगळे दिसतात. म्हणून असे बघा ह्याला फुलं आहेत, लिंबुणीच्या फुलासारखे फुलं आहेत. आणि मध्ये बघा एक ह्याच्या पुंकेश्वर कसा आहे ते फुलामध्ये छान, तुम्ही बघा नीट बघून घ्या. मध्ये बघा असं आहे फुलं असे बघा मध्ये बघा आता दिसायला बघा बघा हे मधल्या फुलाच्या मध्ये एक पुंकेश्वर असा आहे, एकदम पांढरीच्या झाडाचे फुलं तुम्हाला बघायला भेटायलेत. बघा असे फुलं आहेत बघा, हे पांढरीच्या झाडाचे फुलाची एक ओळख. चला मित्रांनो कमेंट करा, कारण दुसरा एक व्हिडिओ टाकलेला आहे आपण की पांढरीचं झाड, तर ते तुम्हाला नर्सरीमधला बी ती व्हिडिओ बघायला भेटेल. त्याच्यावर त्यांनी पाठी लिहिलेली किंमत किती आहे ती तुम्हाला ती बघायची. एक बारका व्हिडिओ आहे. पांढरीचं झाड, पांढरीचं कलम, पांढरीचं रोप, आपल्याला एवढंच नाव माहिती आहे मित्रांनो. बाकीचे लोक दुसरे नावं काही बी म्हणतात, त्याला आपला नाईलाज आहे, कारण आपल्याला जी माहिती आहे तीच आपण सांगतो, तर आपल्याला जी माहिती नाही ते आपण काही सांगू शकत नाही मित्रांनो. कारण चला कमेंट करा, लाईक करा, प्रत्येकजण आपली आपली काय झाडाची कमेंट करा, कसं आहे झाड काय नाही, झाडाची पानं बघून घ्या. कारण असं का दाखवलं की घराचे आपल्या घराच्या भितडाचा कलर बी हिरवाच आहे, म्हणून तुम्हाला असं उभं दाखवायला लागलोय. हॅलो हॅलो, चला नाव पत्ता टाका, काय नुसतं हॅलो म्हणले ना काय होतं काही कळत नाही कुठून आहे काय ते. हॅलो, किंमत किती आहे झाडाची बघा. तुम्हाला तर आताच मी एक म्हणलं की आपण नर्सरीमध्ये नगरला राहुरी ह्या बाजूला झाडं भेटतात, त्या नर्सरीमधली किंमत आहे साडेपाचशे रुपये तिथं भेटतंय. तर इथं आपण अन्न करणं एक तुम्हाला काय योग्य वाटेल ते द्यायचे आणि झाड घेऊन जायचं आहे. ज्यांना ज्याला झाड लागेल तिने दोन झाडं माझ्या मनानं दोन झाडं घेऊन जात जावे. दोन झाडं ह्याच्यासाठी न्यायचेत मित्रांनो. तर जसे आपण एखादा शेतामध्ये घरामध्ये दोन कुत्रे पाळतो शिकारी, तर एक मोरी पळाला की दुसरं कसं पळतं कुत्रं आणि शिकार धरतेत, तसंच ह्या झाडाचं वैशिष्ट्य आहे. तर एखादा जर पहिलं जर काही झाड समजा काही कारणानं आपलं किंमत बघा ह्याची पाचशे साडेपाचशे रुपये किंमत आहे झाडाची, पांढरीचं झाड आहे. बघा ह्याचे फुलं बी दाखवले तुम्हाला आता, किती सुंदर फुलं आहेत. कारण आज आता मी काय दाखवावं काय दाखवावं म्हणून हे दाखवले झाड पांढरीचं. तर झाडापासून फायदा असा आहे मित्रांनो, तुमच्या घरापाशी जर झाड लावला तर मी जेजुरीला एक जणाला झाड दिलते, जेजुरीला झाड दिल्यानंतर त्याचं मल्हार हॉटेल आहे बघा, मल्हार हॉटेलच्या समोर ही कुंडीमध्ये दोन झाडं लावलेली आहेत. तर त्यांचा फोन आला की पण हॉटेल चलत नाही, धंदा चलत नाही, एवढा लाखावर खर्च केला इथं बांधकामासाठी आणि काही धंदा होत नाही. तर त्यांना एक सल्ला दिला की मोठ्या कुंडीमध्ये तुम्हाला ही दोन झाडं लावायची आहेत आणि रोज ह्याची अगरबत्ती कापूर दिवा लावून जर तुम्ही पूजा केली तर अवघ्या काही दिवसातच तिथला दोष निघून जाऊन तुमच्या हॉटेलाचे तिथला दोष जाऊन तुम्हाला तिथं बरकत येणार आहे. तर मी एक परत चार सहा महिन्यांनी तिथं गेल्यानंतर तर तिथं सारख्या चार पाच गाड्या लागलेल्या होत्या आणि गर्दी भरपूर होती. तर ते मालक म्हणले बघा पाडे तुमच्या झाडाची कृपा, झाडाचा आशीर्वाद, इथं बघा सारख्या गाड्या असतात आणि आता तुम्ही आला तर तुम्हाला सध्या बघा बसायला जागा नाही, सारखी माणसं आणि गर्दी राहते. तर ह्याचा एक आपल्याला असा एक प्रभाव बघायला भेटलेला आहे. मग ही काय करतं झाड ते ते का आपल्याला सांगत नाही, पण त्याच्यावरून ओळखून घ्यायचं आपण की नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती कुणी जादूटोणा केलेला शंभर टक्के हे झाड काढीत असेल तिथलं आणि वातावरण तिथलं स्वच्छ करून माणसाचं मन प्रसन्न करून माणसं गिराईक वाढत असायला पाहिजे. ही एक माझा अनुभव अगर एक ही म्हणू शकता तुम्ही, किंवा तिथलं काहीतरी वातावरण शुद्ध होत असेल एवढं ही याचं ही आहे बघा झाडाचं. तर ही पांढरीचं कलम आहे मित्रांनो. चला जेवढं होईल तेवढे कमेंट करा करा म्हणजे कळतं की बघा हे झाड बघून घ्या. तर ह्याला फुलं आलेत म्हणून आपण एक व्हिडिओ करायचं चाललेलं आहे. कारण कशाचे झाड आहे सांगा. ही पांढरीची काठी, पांढरीच्या काठीचं झाड आहे बघा. काही दुसरे नाव असतील ह्याचे आपल्याला काही सांगता यायचं नाही, पण ही पांढरीचं झाड एवढं आपल्याला एक नाव माहिती आहे. दुसरे नाव आणि जे त्याला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये कळवा. कारण एका झाडाचे मित्रांनो भरपूर नाव असू शकतात, तसं काही एकच झाड आहे अगर एकच नाव आहे असं काही सांगता येत नसतं. प्रत्येक झाडाचे चार पाच दोन तीन नाव असू शकतात. कारण ही कोकणातली वनस्पती आहे, त्यानं आपले जे काही गुरुबंधू अगर गुरुने सांगितले हे पांढरीचं झाड म्हणून दाखवलेलं होतं. मग त्याच्यावर काय आपल्याला काही दुसरं काही झाड माहीत नाही. आता बरेच लोकांचे बघा कमेंट आले की मामा ही पांढरीचं कवटाचं झाड आहे, फिरंगी चिंचाचं झाड आहे, ही बेलाचे पानं आहे, ते बेलाचे पानं दिसतेत, बरेच असे म्हणजे अलग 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 तरीकेने काढले. कोण म्हणलं फिरंगी चिंच कशी असती तर त्याला जिलबीसारखे गोल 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 फळं असतात, हे त्याचंच झाड असायला पाहिजे. तर असे कसं आहे आपले आपले जे काही विचार विवेक काय आपले आपली बुद्धी चलल तसं माणूस कमेंट करतं. आणि झाड कोणचं खरं आहे कोणचं नाही हे माहिती बी असतं, बऱ्याच जणाला माहिती नसतंय, असं बी बघण्यात आलेलं आहे. पण ह्याचे फुलं आहेत म्हणून तुम्हाला झाड दाखवायचे की फुलापासून फळापासून आपल्याला झाड ओळखीता येतं. तरी पांढरीचे फुलं बघून घ्यावं का असे फुलापासून आपल्याला ओळखायला आलं पाहिजे. कारण जर एका झाडाला ओळखायचं जर म्हणलं फुलं फळं त्याला असले की आपल्याला ओळखायचं. बघा हे त्याचे असे फुलं आहेत आणि मध्ये असे, तर ही पांढरीचं झाड शंभर टक्के आहे मित्रांनो. कारण आम्ही रत्नागिरीला कोकणात जाऊन बघितलेलं, कोकणातले बी त्या झाडाला असेच फुलं होते आणि हीच झाड आहे. मग दुसरं कुठलं आहे नाव असू शकतात काय, तसं काही आपल्याला त्याचा अनुभव नाही, अगर आपल्याला त्याचं काही वाचनात आलेलं नाही. वाचनात बी काही ग्रंथात असं आलं की पांढरीचं झाड पांढरीचं नाव आहे, मग दुसरं काय आपल्या आपल्या काही भागातले नाव अलग असू शकतात मित्रांनो. कोण काय म्हणू शकतं, कोण काय म्हणू शकतं. हे बघा भेटायचं ठिकाण मला तर इथं पुण्याला हडपसरच्या बाजूला भेटतं आपल्या घर, कारण नगर रोडला एक नर्सरी आहे, तिकडून काही आपल्याला वैद्य येता जाता देतात, काही तयार करतात कोकणातले. आणि ही झाड तीच आहे मित्रांनो पांढरीचं. आणि ह्याची खाली बघा बूड कसं आहे, ह्याची मुळी बघा, ह्याचं बूड बघा एकदम पांढरं आहे. तर पांढरीचं झाड आहे मित्रांनो हे. तर चला जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो. कारण पांढरीचं झाड हे महत्त्वाचं आहे, प्रत्येकाला माहिती पाहिजे. मग नाव कुठलं बी असू द्या, तुम्हाला हे झाड घ्यायचं असलं की बिंदास घरी घेऊन यायचं आहे, त्याला कोणी काही बी म्हणू द्या, कुठले बी नावं घेऊ द्या, पण झाड जर ही तुम्हाला ओळखीता आलं तर मग दहा रुपये कमी लागू द्या नाही जास्त लागू द्या, पण हे झाड तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तर बघा गाव कोणचे, गाव मी तर हडपसरच्या बाजूला सोलापूर हायवेला राहिला आहे. उरुळी कांचन आणि लोणीकंद ह्याच्यामध्ये एक कुंजीरवाडी म्हणून गाव आहे. चला मित्रांनो बघा कमी जास्त रेंज होईल, आपण परत एकदा लाईव्हवर येणार आहे. तर राम राम. परत एकदा बंद करून लाईव्ह चालू करणार आहे, रेंज कमी जास्त होते. चला पटापटा. हे बघा पांढरीचं कलम आहे, पांढरीचं झाड आहे. हॅलो दादा हॅलो. पांढरीचं झाड, पांढरीचं कलम ही आपल्याली घराच्या सुख समाधानीसाठी, घरातली काही वास्तू बिघडली असेल, घरातली काही नकारात्मक शक्ती असेल, ह्याच्यासाठी झाड मित्रांनो दारामध्ये दोन झाडं लावायचेत. आणि दोन झाडं ह्यासाठी लावायचेत मित्रांनो की एखादं झाड जरी काही वाईट ऊर्जा असली तर वळल्यासाठी तर एक झाड वाचायला पाहिजे आपलं. चला मित्रांनो जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपण परत लाईव्ह बंद करून एकदा येणार आहेत लाईव्हवर. राम राम.